नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन ह्या विषयात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, पाठीमागच्या आठवड्यात वातावरण खूप खराब लागलं. बऱ्याच बागायतदारांनी कॉपरचा वापर जास्त केला, अत्यंत चांगली आणि योग्य गोष्ट आहे. कॉपर रिलीज जास्त झालं ते करण्यासाठी आपण झिंकचा, मॅग्नेशियमचा, कॅल्शियमचा वापर केला, थोडा बोरांचाही वापर केला, त्यानेही आपलं बागेतलं कॉपर चांगलं रिलीज झालं आणि सूक्ष्म निर्मितीला अत्यंत चांगला फायदा झाला. ह्याच काळात कलर व्हरायटीमध्ये आपण कॉपरचा वापर केला आणि बऱ्याच बागायतदारांची चर्चा अशी चालू झाली की कॉपर जास्त मारल्यामुळं कलर व्हरायटी म्हणजे शरद असेल, कृष्णा असेल, ज्योती असेल, किंगबेरी असेल, ज्या ज्या कलर व्हरायटीमध्ये आहेत तिथं पानं काळी आणि त्यानं निळी आणि त्यानंतर काळी होऊन पानं गळणे असा प्रकार पुढे जाऊन वाढतो. तर अशा बाबतीत लोकांचे समज आणि गैरसमज काय आहेत या विषयावर स्पष्टपणानं चर्चा करण्याचा मी आपल्याशी प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, माझी विनंती आहे की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा. ह्या विषयावरची सगळी माहिती आपल्या सगळ्या बागायतदारांना योग्य मिळणं गरजेचं आहे. सबस्क्राईब करा, आवडला तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला, संवाद कसा वाटला किंवा अजून आपल्याला कोणत्या अनभिज्ञ विषयावर बोलता येईल ही कमेंट ही नक्की जरूर करा. बागायतदार बंधूंनो, बागेची पक्वता आता चालू होते, काडीचे शेंडे मारून झाले, बागेला आता बोर्डोचे स्प्रे घ्यायचे म्हटलं तर पानं पिवळी, पानं निळी किंवा त्यानंतर काळी होत आहेत असं वाटतंय. पानं तर टिकली पाहिजेत, मग कोणत्या फवारण्या घ्याव्यात आणि त्याचं नेमकं शास्त्र काय आहे हे माहीत होणं गरजेचं आहे. मुळात पहिल्यांदा पानं पिवळी, निळी आणि त्यानंतर काळी का होतात हे समजून घ्या. ज्या बागेत फॉस्फरसची डिफिशियन्सी जास्त आहे अशा बागेत पहिल्यांदा पानं निळसर छटा यायला तयार चालू होतात, म्हणजे पहिली डिफिशियन्सी फॉस्फरस. त्यानंतर मॅग्नेशियमची डिफिशियन्सी झाली तरीसुद्धा बागेत आपल्या हे प्रॉब्लेम, बागेचं पान निळं व्हायला चालू होतं. त्यानंतर बागेला दिवसा जास्त ऊन आणि रात्री थंडी किंवा जास्त ऊन जास्त पाणी म्हणजे पाऊस जास्त पडला तरीसुद्धा बागेला ज्या पद्धतीनं पिंक बेरी तयार होते, विकृत कंडिशन तयार होते, त्यावेळी जशी बागेला पिंक येते, पिंक ही विकृती आहे, तसे या कलर व्हरायटीमध्ये पानं मॅग्नेशियम आणि फॉस्फरसची डिफिशियन्सी झाल्यावर होतातच, पण जर असं जास्त दिवसा टेम्परेचर रात्री जास्त थंडी पडली तरी सुद्धा एक विकृती निर्माण होते आणि ह्या विकृतीतून सुद्धा बागेची पानं निळसर आणि त्यानंतर काळसर होतात. तीन मुद्दे आपण बघितले आणि मग चौथा मुद्दा येतो की कॉपरची टॉक्सिसिटी. मुद्दा हा शेवटचा आहे. कॉपर कामापेक्षा साठ दिवसाच्या आत जास्त दिलं गेलं असेल, सत्तर दिवसाच्या दरम्यान जर आपण बोर्डो देत असू तर आपल्या बागेत अजिबात असा प्रॉब्लेम येणार नाही आहे. ह्या डिफिशियन्सी पहिल्या तीन गोष्टी सोडून झाल्या असतील तर कॉपरचा परिणाम अजिबात त्याच्यावर होत नाही आहे, कारण त्यावेळी वेलीला कॉपरची गरजच असते. मुद्दे कसे झाले? फॉस्फरस डिफिशियन्सी पहिला मुद्दा, मॅग्नेशियम डिफिशियन्सी दुसरा मुद्दा, तिसरा मुद्दा आपण बघितला की वातावरणातला बदल आणि चौथा मुद्दा येतो कॉपरवर. जर पहिल्या दोन डिफिशियन्सी आपण व्यवस्थित केलेल्या असतील पूर्ण तर कॉपर फवारल्यानंतर सुद्धा बागेचं पान निळण त्यानंतर काळं होत नाही. या पहिल्या तीन गोष्टी व्यवस्थित असतील, त्यानंतर बोर्डोच्या आपण चार ते पाच फवारण्या केल्या तरी सुद्धा बागेचा प्रॉब्लेम येत नाही. लक्षात आलं? त्यामुळं कॉपरनंच झालं म्हणणं शंभर टक्के चुकीचं आहे. बागेला कॉपर हे अत्यंत चांगली गोष्ट आहे आणि ह्याचा फायदा नक्की बागेला होतो. ह्याच्या अशा वेळी जमीन जर थोडीशी चुल काळी असली तरी सुद्धा चुलकट असते, कारण काळ्या क्षेत्रात आपलं काळ्या कलर व्हरायटी जास्त आहेत. सल्फ्युरिक ॲसिड जर एकरी आपण दोन ते तीन लिटर दिलं तरीसुद्धा हा प्रॉब्लेम खूप कमी होऊन जातो. दुसरी गोष्ट, बारा एकसष्ट किंवा झिरो बावन्न चौतीसच्या फवारण्या जरी केल्या आपण तरीसुद्धा फायदा होतो. तिसरी गोष्ट, जमिनीतून आपण पी एस बी म्हणजे फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया जर आपण ड्रीपमधून एकरी तीन ते पाच लिटर एकदा किंवा दोनदा दिल्या तरीसुद्धा हा प्रॉब्लेम कमी होतो. जमिनीतून आपण मॅग्नेशियम सल्फेट दहा ते पंचवीस किलोपर्यंत ड्रीपमधून दिलं तरीसुद्धा हा प्रॉब्लेम कमी होऊन जातो. जमिनीत जर मल्चिंग व्यवस्थित असेल किंवा वापसा कंडिशन चांगली असेल तरीसुद्धा हा प्रॉब्लेम कमी होऊन जातो. त्यामुळं ह्याच्यावर खूप मोठा ताण घ्यायला पाहिजे किंवा त्रास होईल अशातला भाग अजिबात नाही आहे. अजून एक गोष्ट, जर जमिनीचा पी एच आपण बिलो सेवन पहिल्यापासून ठेवला, बिलो सेवन म्हणजे सातपेक्षा कमी जर आपण ठेवला, म्हणजे सल्फ्युरिक ॲसिडचा वापर जर आपण फॉस्फरिक ॲसिडचा वापर, गंधकाचा वापर जर आपण व्यवस्थित केला तर मात्र अत्यंत चांगला फायदा आपल्याला होतो.
बागायतदार बंधूंनो, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक न करता आणि कोणत्याही गोष्टी कमी न करता वापर गरजेचा आहे, शंभर टक्के गरजेचा आहे, पण अतिरेकी नको, भीती म्हणून वापरच नको असंही नको. त्यामुळं संतुलित वापर आपण इथून पुढच्या काळात व्यवस्थित करावा. बागेचं पानदेठ परीक्षण करून घ्या, ह्या ज्या गोष्टी सांगितल्या तर त्या गोष्टी चेक करा आणि जे कमी पडते ते द्या. बागेचं कलर व्हरायटीमधलं सुद्धा पान निळं आणि काळं न होता शेवटपर्यंत हिरवंगार राहतं. बागायतदार बंधूंनो, मला वाटतं संवाद कसा वाटला आपण कमेंट बॉक्समध्ये सांगावं. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठी जी आपली चळवळ चालू आहे ती कशी चालल्या हेही सांगण्याचा प्रयत्न करावा. आणि पुन्हा एकदा विनंती आहे, चॅनल सबस्क्राईब करा आणि संवाद आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.